लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळी सामान्य नागरिकाच्या मागणीला तसेच त्याच्या विरोधाला प्रशासन जुमानत नाही त्यावेळी त्याला मग एकतर आंदोलन करावे लागते. असाच काहीसा प्रकार शहापूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत झालेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्ते व इमारत बांधकामांबाबत वारंवार तक्रारी देऊनही संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस कारवाई केली नसल्यामुळे समाजसेवक महेश दशरथ हरणे यांनी दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून उपोषणास प्रारंभ केला आहे. हरणे यांनी या संदर्भात वीस मे दोन हजार पंचवीस व दहा जून दोन हजार पंचवीस रोजी संबंधित कामाविषयी लेखी तक्रारी दिल्या होत्या. त्यानंतर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून स्थळ पाहणी करण्याचे आश्वासन देणारे पत्र देण्यात आले. मात्र आजपर्यंत कोणतीही प्रत्यक्ष पाहणी किंवा कारवाई करण्यात आली नाही. या विभागाच्या या निष्क्रिय भ्रष्ट वर्तनाविरोधात हरणे यांनी पुन्हा उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. उपोषणादरम्यान जर त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला तर सर्व जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित अधिकारी व ठेकेदारांवर राहील असे त्यांनी स्पष्ट केले आहे. पुढीलप्रमाणे भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत खालील कलमे लागू असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. कलम एकशे पाच जाणून बुजून इजा पोहोचविणे, कलम एकशे आठ निष्काळजीपणे इजा किंवा मृत्यू घडविणे, कलम एकशे अकरा संगमताने गुन्हा करणे, कलम एकशे त्र्याहत्तर सत्तेचा गैरवापर आणि भ्रष्टाचार. या उपोषणात शहापूर तालुक्यातील अनेक नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा लाभत असून स्थानिक प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी सर्वांची मागणी आहे. आपण प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांचा पाठिंबा या आंदोलनासाठी मिळेल आणि आंदोलनकर्ता यात सफल होईल. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
लांबूनच दाखव ना, सगळे दिसले पाहिजे.
नमस्कार, मी महेश हरणे. आज अ, सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर इथे उपोषणासाठी बसणं बसलो आहे. आ, आज उपोषण करण्याचे मुद्दे असे आहेत की अ, डोलकम पोलीस स्टेशन तसेच जुनवणी ते कोटेरा इथे चालू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांवर आपण कारवाई संदर्भात पत्र दिले होते. पत्र अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. तब्बल अ, तीन ते चार महिने झाले, अजूनही कोणतीही कारवाई झाली नाही. अ, अधिकाऱ्यांनी कोणतेही कागदोपत्री फक्त कागदी घोडे नाचवले, अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई केली नाही. त्यासाठी आपण अ, उपोषणात बसलो होतो. मायनर ब्रिजमध्ये मोठ्या प्रमाणात दगड धोंडे टाकण्यात आले होते. त्यानंतर अ, डोलकम पोलीस स्टेशन अ, याच्यावरती कौलांच्या वरती पत्रे अ, टाकण्यात आले. त्या संदर्भात आपण अ, उपोषणात बसलो आहोत. आमच्या मागण्या फक्त एवढ्या आहेत की संबंधितां काम एस्टिमेटनुसार व्हावे. अ, जे काही संबंधित अधिकारी अ, या भ्रष्टाचारामध्ये सामील असतील त्यांच्यावर ठोस कारवाई व्हावी.
तर महेश हरणे आज जे उपोषणाला बसले शहापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंपाऊंडमध्ये, तर याचं महत्त्वाचं कारण काय आहे माहिती आहे का? तर एक आहे तो म्हणजे जुनवणी ते कोठेरा इथे एक ब्रिजचं काम झालेलं आहे आणि दुसरं म्हणजे डोळखांबच्या पोलीस स्टेशनचं झालेलं काम. तर हे जे दोन्ही काम आहेत ना, या दोन्ही कामामध्ये झालेला भ्रष्टाचार यांनी महेशनी आहे ना वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्या निदर्शनास आणला, पण त्या अर्जांच्यावर महेशच्या कारवाई झाली नाही. आता ते मध्ये सांगितलं का एक जुनवणी ते कोठेरा जो ब्रिज बनला गेला ना, त्या ब्रिजच्या बांधकामामध्ये म्हणजे जिथं कॉन्क्रीट टाकायचं होतं तिथं दगडी टाकल्या गेल्या. मग दगडी टाकल्या गेल्या तर ते कामामध्ये भ्रष्टाचार झाला ना, म्हणजे ते जे कॉन्क्रीटचं काम आहे त्याची स्ट्रेंथ आहे का तशी, कारण त्याची स्ट्रेंथच मिळणार नाही दगडी टाकल्यामुळे. तर हे जे इस्टिमेटच्या नुसार काम न होता जो भ्रष्टाचारासाठी जे काम झालं आहे ना, त्या कामावर कारवाई व्हावी म्हणून महेशचं हे उपोषण होतं. आणि सेम डोळखांब पोलीस स्टेशनचं तसंच केलं, इस्टिमेटमध्ये दिलं वेगळं आणि यांनी काम केलं वेगळं. आणि हे काम करताना त्यांनी कुठल्याही प्रकारच्या हायर अथॉरिटीचे परमिशन घेतलं नाही. तर महेशचं एवढंच म्हणणं होतं की ही जी दोन्ही कामं आहेत ती इस्टिमेशन करून द्या, याच्यामध्ये जी कॉन्ट्रॅक्टरने जी गडबड केलेली आहे ती गडबड सुधारा आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करा. बाकी महेशची काही मागणी नव्हती, त्या मागणीसाठी महेशचं हे उपोषण होतं.